devachiye dwari कीर्तनाची वारी.
संतापायी माथा ठेविता सद्भावे तेने भेटे देव आपे आप. म्हणून संतासी अखंड भजावे त्यांचे पायी व्हावे लीन सदा. साधुपाशी देव कामधंदा करी पितांबर धरी वरी छाया. म्हणून संतासी अखंड भजावे त्यांचे पायी व्हावे लीन सदा. नामा म्हणे देव इच्छी संत संग आम्हा जीवलग जन्मोजन्मी. म्हणून संतासी अखंड भजावे त्यांचे पायी व्हावे लीन सदा. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. महायोग पीठे तटे भीमरथ्या वरम पुंडलिकाय धातु मुनींद्रे समागत्य तिष्ठन तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. पांडुरंगा करू प्रथम नमन.
प्रथम नमन
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संताचे,
दुसरे चरण संताचे
दुसरे चरणा संताचे, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरुदास तुका.
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
आइये हनुमंत विराजिये कथा करुमती अनुसार. प्रेम सहित गादी जलो बधारिजिये पवन कुमार. जय जय श्री राधा रमा जय जय नवल किशोर जय गोपी चित चोर प्रभु जय जय माखन चोर. संतापायी माथा ठेविता सद्भावे तेने भेटे देवा आपे आप. म्हणून संतासी अखंड भजावे त्यांचे पायी व्हावे लीन सदा. प्रस्तुत प्राप्त स्थळी kirtan रूपी सेवेकरता निवडलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू वैराग्याची मूर्ती महंत पुतळा आहे श्री संत श्रीमंत जगद्गुरु तुकोबाराय यांच्या अवतार असणारे भक्त शिरोमणी नामदेवराय यांचा अभंग kirtan रूपी सेवेकरता निवडलेला आहे.
विठाला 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 विठाला.
अभंगाचा भावार्थ आणि नामसरळ अर्थ जर बघितला तर फार सोपा आहे. या अभंगामधून माझे नामदेवराय तुम्हा आम्हाला त्या ठिकाणी संताची महती सांगत असताना नामदेवराय सांगतात, जर तुम्हाला देवाची प्राप्ती करायची असेल ना तर त्या संताच्या चरणावरती लीन व्हा, त्यांच्या चरणावरती नतमस्तक व्हा, त्यांच्या चरणावरती लीन झाल्याच्या नंतर तुम्हाला भगवंताची प्राप्ती होईल. म्हणून सांगतो त्या संताला शरण जा. जर त्या संताला तुम्ही शरण गेले ना तर त्याचा फायदा तुम्हाला देवाची प्राप्ती होत आहे. साधकांनी प्रश्न केला, महाराज कसं काय संतांकडून आम्हाला त्या ठिकाणी देवाची प्राप्ती होईल? म्हटले अरे जो जगाचा मालक तो पंढरीश परमात्मा आहे ना, तो त्या साधूपाशी काय करतो म्हटले काम करू लागतो त्यांना. म्हटले नवे नवे ज्या वेळेला संताला जन्माला यायचं असेल ना, देवाला जन्माला यायचं असेल तर देव अगोदर संताला अवताराला पाठवतो, मग देव त्या ठिकाणी जन्माला येतो म्हटलंय. म्हणून देवाची प्राप्ती जर करायची असेल तर खऱ्या अर्थानं संताला शरण जा. विठ्ठल
विठाला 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 विठाला.
हा झाला अभंगाचा भावार्थ आणि नामसरळ अर्थ. आता कीर्तनाला त्या ठिकाणी आपल्याला थोड्या वेळामध्ये kirtan करायचं आहे, पण सगळ्यांना एक विनंती आहे, आता जसे टवटवीत बसले तसे शेवटपर्यंत बसा, कारण मी जास्त वेळ काही kirtan करणार नाही. आजी सारखं हसायचं म्हणजे मलाही बरं वाटतं, तसं मी तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्यावरती दडपण अजिबात येऊ देणार नाही, तुम्हाला आळस अजिबात येऊ देणार नाही. मधी मधी जवा वाटल तवा तवा कीटकनाशकाची फवारणी करील. पण काही काही पिकं असे असतात आजी, ते काय करते माहिती का, किती कीटकनाशकाची फवारणी करा पण ते पिकं मात्र सुधरती नाही. मग मी काय करेल माहिती का, असे पिकं उपटील आणि बांधावर फेकून देईल, दुसरा काय पर्याय माझ्याकडं नाही का. म्हणून kirtan रूपी सेवेकरता निवडलेला अभंग माझ्या नामदेवरायांचा आहे. नामदेवराय संताशी महती सांगता दादा, आणि देवाला प्राप्त करायचं असेल तर संताला शरण जा. तुम्ही म्हणशाल महाराज देवाला का प्राप्त करायचं, तर माशी तुकोबाराय सांगता, तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक विठ्ठलाशी एक देखलिया. भगवान परमात्म्याला जर त्या ठिकाणी या नरदेहानं प्राप्त केलं तरच या नरदेहाचं सार्थक आहे. मग आपल्याला निश्चित देवाची प्राप्ती करायची आहे ना, त्यासाठी संतांच्या चरणावरती लीन व्हा. मग तुम्ही म्हणशाल महाराज संत म्हणायचं तरी नेमकं कोणाला, भगवे कपडे घातले त्याला साधू म्हणायचं का? माझी मुक्ताई सांगते, अरे वरी भगवा झाला नामे, अंतरी वश केला कामे, त्याला म्हणू नये साधू जगी विटंबना बाधू.
भगवी तरी श्वान सहजवेश त्याचा, तेथे अनुभवाचा काय पंथ, तेथे अनुभवाचा काय पंथ.
हा भगवे तरी श्वान
भगवे तरी श्वान सहजवेश त्याचा, तेथे अनुभवाचा काय पंथ, तेथे अनुभवाचा काय पंथ.
आता तेथे अनुभवाचा
म्हणून संत कुणालाही म्हणून चालत नाही दादा, ज्याचं जीवन विरक्त आहे ना त्याला संत म्हणता. आणि मी स्वतःला मी विरक्त आहे असं मी स्वतः नाही म्हटलं पाहिजे, समाजानं ओळखलं पाहिजे हा महात्मा विरक्त आहे. मग साधू कुणाला म्हणायचं, ज्याच्या जीवनामध्ये विरक्त आहे आणि त्या ठिकाणी लोभ अहंता अजिबात जीवनामध्ये नाही, आणि खऱ्या अर्थानं जो निर्भय आहे ना त्याला साधू म्हणतात. आता निर्भय कोणाला म्हणायचं बघा, आणि ज्याला कशाचंच भीती वाटत नाही ना दादा त्याला निर्भय म्हणता. निर्भयाचं त्या ठिकाणी निर्भयासाठी गोड उदाहरण रामायणामध्ये आलंय. बघा निर्भय कुणाला म्हणता, संत निर्भय असता. कसे निर्भय असता? एकदा प्रसंग असा निर्माण झाला, काय झालं माहितीये का, त्या रावणानं माझ्या सीता आई साहेबाला चोरून नेलं बाबा. आता सीता आई साहेबाला चोरून नेल्याच्या नंतर काय झालं, माझ्या हनुमंतराय गेले, लंका जाळली वगैरे, सर्वांना कथा भाग माहिती आहे, विस्तारानं सांगत नाही. आता एवढा पराक्रम केल्यावर रावणानं सीता आई साहेबाला सोडून द्यायला पाहिजे नाही का, पण ते काय गपचिपच बसत नव्हतं, त्याला काही काम नव्हतं, उद्योग नव्हता, काही नाही. मग त्यानं सीता आई साहेबाला सोडलंच नाही. मग आता युद्धाची तयारी करायची, उद्या जायचं आहे आणि युद्ध करून रावणाकडून सीताई साहेबाला सोडून आणायचं आहे. सगळी वानर सेना तयार झाली आहे. प्रभू रामचंद्रजीला सांगितलं आपल्याला जायचं आहे लंकेमध्ये. त्यावेळेला प्रभू रामचंद्रजीनं सांगितलं थांबा म्हटले, कारण जेवढं होतं होईल ना तेवढं युद्ध आपण टाळलं पाहिजे. मग ते बांधावरलं असो नाही तर घरातलं असो, बरोबर आहे का नाही, टाळलं पाहिजे. का म्हटलंय तर प्रभू रामचंद्रजीनं गोड उत्तर दिलं, म्हटले अरे बघ युद्धामध्ये काय होतं माहितीये का, एकाचा पराजय होतो एकाचा विजय होतो, पण मी असं सांगतो दोघांचाही पराजय होतो, कारण ज्याचा विजय होतो ना ज्याचा पराजय होतो त्याचे 8 मेले असतील तर निदान ज्याचा विजय होतो त्याचे 4 तर गेले असतील का नाही? अरे दोघांचाही पराजय आहेत म्हटले, युद्ध टाळलं पाहिजे. मग शिष्टाई करता कोणाला तरी पाठवायचं. मग सगळ्यांचं लक्ष गेलं कोणाकडं? हनुमंतरायाकडं. म्हटले नाही नाही, राहू राहू त्याला पाठवायचं नाही म्हटले. मग आता कोणाला पाठवायचं? म्हटले आता अंगदाला पाठवायचं. अंगद गेले महाराज. अंगद कसे होते? एकदम माझ्यासारखे बारीक. आणि रावण म्हणजे 10 तोंडाचा, तो बसलेला होता पण तरी सुद्धा निर्भय सांगतोय मी. गेल्याच्या नंतर बाबा अजिबात अंगद घाबरले नाही. जसे रावणाकडे गेले, रावण सिंहासनावरती बसलेला होता आणि गेल्याच्या नंतर काय झालं माहितीये का? अंगदानं अशी लात मारली. लात मारल्याच्या नंतर प्रसंग असा निर्माण झाला, रावणाची मुकुट खाली गळून पडली. आता रावणाची मुकुट खाली पडल्याच्या नंतर तिथं एक अपशकुन झाला. रावणाने विचारलं, ए बंदर तू कोण आहे? म्हणले ए माकडा तू कोण आहे? आता असं म्हटल्याच्या नंतर काय झालं माहिती आहे का? आपल्यासारख्याला राग आला असता का नाही? अंगदाला सुद्धा राग आला, पण अंगद चतुर होता, तो काय आपल्यासारखा नव्हता. अंगद म्हटलं का रे मला शेपूट आहे, मी वानरासारखा दिसतोय म्हणून ये बंदर म्हणजे ये माकडा, तू कोण आहे? म्हणजे मी माकड हे तुझ्या लक्षात आलं, पण मी असं तुला पहिल्यांदा बघतो रे. म्हटले धड तू माणूसही दिसत नाही, धड प्राणी दिसत नाही, कारण 10 तोंडाचं धड जनावरही राहत नाही. म्हटले तू नेमका आहे कोण? त्यावेळेला रावण म्हटलं मला ओळखलं नाही, मला ओळखलं नाही. म्हणले अरे तुला ओळखायला तू काय लय मोठा लागून चालला का? म्हणले नाही नाही मी रावण आहे. म्हटले मी रावण सुद्धा लय बघितले. म्हटले एक काय झालं म्हटले सहस्र अर्जुनान लयच्या बांधला होता म्हटले, तो एक रावण मला माहिती आहे. म्हटले मला सांगायचं तात्पर्य एकच आहे, संत कसे निर्भय असता. अरे 10 तोंडाचा रावण होता आणि एवढेसे माझे अंगदजी होते, पण तरी सुद्धा त्याला घाबरले नाही. हे नामचिंतनाची संताची ताकद आहे. विठ्ठल विठ्ठल. असे जे विरक्त आणि निर्भय संत आहे ना, त्यांच्या चरणावरती नतमस्तक झाल्याच्या नंतर तुम्हाला देवाची प्राप्ती होते. आता मग तुम्ही म्हणशाल महाराज ते विरक्त आणि निर्भय कशाने बनले? ते ते नामचिंतनाने बनले. तुम्ही म्हणशाल महाराज त्या नामचिंतनाने काय होतं? निर्भय बनता येतं, विरक्त बनता येतं. अरे दादा एवढंच नाही, माझे तुकोबाराय म्हणता काय होईल असं नका म्हणू. महाराज म्हणता काय नोहे केले हे का चिंतिता विठ्ठले.
एका चिंतिता विठ्ठले.
अरे त्या भगवान परमात्म्याचं चिंतन केल्याच्या नंतर विरक्तीच काय, अरे काहीही प्राप्त होऊ शकतं. आता तुम्ही म्हणशाल महाराज धनसंपदा तुम्हाला प्राप्त करता येईल. अरे धनसंपदा सुद्धा नामचिंतनानं प्राप्त करता येते दादा. एवढंच नाही, तुम्हाला काहीही जीवनामध्ये प्राप्त करायचं असेल तर नामचिंतनानं करता येते. नामाची किती ताकद आहे माहिती आहे का? महाराज म्हणता मेले माणूस जित उठविले, मेलेला माणसाला जिवंत करण्याची ताकद कशामध्ये आहेत बाबा? म्हणजे माझे तुकोबर आहे, माझे नामदेवराय ज्या वेळेला kirtan करायचे ना तर त्या नामाची ताकद इतकी होती का मेलेले माणसं तिथे त्या ठिकाणी काय व्हायचे, जिवंत व्हायचे. आणि आमच्या कीर्तनात जिवंत उठून जाते. हा त्यांच्यातला आणि आमच्यातला बदल आहे नाही का? याच्या पुढे जाऊन सांगू, माझ्या जगद्गुरु तुकोबारायची इतकी साधना झाली बाबा, किती माहिती आहे का? जगद्गुरु तुकोबारायला घेण्याकरता विमान आलं, आम्हाला नाही विमान तर देवान रिक्षा तर पाठवा का नाही? पण बघा त्यांच्या त्या ठिकाणी नामचिंतनाची ताकद इतकी मोठी आहे बाबा, मेलेले माणूस जिवंत कसं होतं बघा. एकदा प्रसंग असा निर्माण झाला, काय झालं माहिती आहे का? संसांची जी वेळ असते ना बाबा, त्यावेळेला भगवान शंकर फिरायला जात असता, म्हणजे पृथ्वी प्रदक्षिणा करत असता.
त्यांच्याबरोबर लक्ष्मी आई साहेब, भगवान विष्णू सगळे जात असतात. मग प्रसंग असा काय झाला, आता जुने जे म्हातारे ते काय म्हणतात, सायंकाळच्या वेळेला दरवाजा लावायचा नाही. का लावायचा नाही माहिती आहे का? त्या वेळेला लक्ष्मी आई साहेब भगवान शंकरांसोबत फिरत असते आणि यदा कदाचित लक्ष्मी आई साहेबांची नजर जर आपल्या घरावरती पडली आणि आपला दरवाजा बंद असेल तर लक्ष्मी सांगते याला माझी काही गरज नाही, याला दरिद्रीच राहू दे, नाही का? म्हणून लक्ष त्यावेळेला दरवाजा बंद ठेवू नये. प्रसंग असा निर्माण झाला, भगवान शंकर एकदा फिरायला गेले आणि नारद मुनीनं विचार केला, आज दिवस लईच वाईट गेला म्हटले. का माहितीये का, कोणाचीच भांडणं लावले नाही, कारण नारद मुनीला भांडणं लावल्याशिवाय जमत नव्हतं. मग नारद मुनी म्हणले आता भांडणं लावायचे कोणाचे? म्हणले पार्वती माता एकट्याच कैलास पर्वतावरती गेले. श्रीमन नारायण असं म्हणत कुठे गेले? कैलास पर्वतावरती गेले. आणि गेल्याच्या नंतर आता त्या ठिकाणी पार्वती मातेला विचारलं, का हो म्हटले भगवान शंकर कुठे गेले? आता यांना सगळं माहिती पण विचारता भगवान शंकर कुठे गेले? काय नाही म्हटले, नारदा फिरायला गेले म्हटले. म्हणले तुम्हाला एक प्रश्न विचारू का? म्हणले विचारा ना, काय विचारायचं? म्हणले काय नाही, तुम्हाला ह्या जगात सगळ्यात जास्त कोण आवडतं? म्हटले काय नारदा, भगवान शंकर सोडून मला कोण आवडणार आहे? म्हटले त्यांना तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला ती आवडतं म्हटले, पण त्यांना तुम्ही आवडता का म्हटले. म्हणले काय नारदा, मी सोडून कोण आवडणार आहे? म्हटले मीच आवडते. म्हणले जर तुम्ही आवडत असता, आताची पोरं काय करते म्हणले पाकिटात फुटू ठेवत्या. मग भगवान शंकरानं मेलेल्या माणसाचे मुंडके काऊन टांगले? एखादा फुटू तुमचाही टांगायला पाहिजे होता ना. पार्वती म्हणली ते खरं तर काय, येऊ दे त्यांना घरी पाहते म्हणले. आणि असं म्हणल्याच्या नंतर नारद मुनींना कळालं आपली कळ लागली. नारद मुनी निघून गेले. निघून गेल्याच्या नंतर काय झालं, भगवान शंकर आले आणि दरवाजातून सांगितलं पार्वती जेवायला वाढ म्हटले. पार्वतीने सांगितलं गिळायचं असेल तर गिळा, नाही तर तिकडं तरफडा म्हणले. भगवान शंकर म्हणले रोज मला सांगायच्या अगोदर ही जेवायला वाढायची आणि आज नेमकी भानगड काय झाली बा म्हटले. पण भगवान शंकरानं काय विचारलं माहितीये का, जी का ग मी येण्याच्या अगोदर इथं कोणी येऊन गेलं का म्हटले. म्हटले हो येऊन गेलं म्हटले. कोण येऊन गेलं? म्हटले नारद मुनी येऊन गेले. म्हटले मग आता एक काम करायचं म्हटले, नारद मुनीनं काय पराक्रम केला तो नाही म्हटले, आता तो पराक्रम आपल्याला मिटवावा लागेल म्हटले. मग काय झालं माहितीये का, पार्वतीला विचारलं पार्वती असं काऊन करते? म्हणले असं काऊन करते, फिरायला कुठं चालले, पंढरपूरला चालले, आळंदीला चालले, कुठं चालले का एकटेच जाते म्हणले, मला काऊन नेती नाही म्हटले. भगवान शंकरानं सांगितलं पार्वती मग घरचं राखण कोण करील म्हणले, पोरा स्वरायला कोण सांभाळील म्हटले. मग त्या वेळेला पार्वती मातेनं सांगितलं म्हटले का हो तुम्हाला सगळ्यात जास्त कोण आवडतं? म्हणले काय पार्वती तू सोडून मला कोण आवडणार आहे? म्हणले मग गळ्यामध्ये लॉकेटमध्ये माझा एखादा फोटो ठेवायचा, तुम्ही हे मेलेल्या माणसाचे मुंडके काऊन अटकवले? म्हणले पार्वती बघ म्हटले मी अजरा अमर कथेचं श्रवण केल्यामुळे मी अमर आहेत म्हटले, आणि हे जे गळ्यामध्ये मुंडके आहे ना तुझे पुन्हा पुन्हा जन्म कधी त्या ठिकाणी दक्षाच्या पोटी जन्माला येते तर कधी पर्वताच्या पोटी जन्माला येते, आणि परत परत पुनरपी जननम पुनरपी मरणम असं तुझं चालू आहेत म्हटले, आणि हे तुझेच काय आहेत म्हटले, शिर आहेत म्हटले. पार्वतीला पटलं. पार्वतीने सांगितलं म्हणले का हो तुमचं जर माझ्यावर प्रेम असेल तर मलाही ती अमर कथा सांगा ना. भगवान शंकरानं सांगितलं कुठेही सांगता येत नाही, त्याला एकांतामध्ये जावं लागतं. गेले एकांतामध्ये आणि कथा सांगायला.